पहाटेचे स्वप्न रात्री दी दीड दोन वाजेची वेळ असेल गजू अचानक दसकून जागा झाला संध्याकाळच्या पावसानं हवेत काहीसा गारवा असून देखील त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता घशाला कोरड सुटली होती कारण त्यांना पाहिलं ते स्वप्न होतं की भास असा प्रश्न त्याच्या कोवळ्या भाबड्या मनाला पडला होता पण आपल्याला असले भास कसे होतील त्याचं दुसरं मन म्हणत होतं ते स्वप्न असलं पाहिजे त्यानं मन मन खात्री करून घेतली स्वप्न ते पण किती भयानक आणि सकाळची स्वप्न म्हणे खरी ठरतात हे कुठेतरी त्यानं ऐकलं होतं सकाळची स्वप्ने खरी ठरतात असा विचार मनात येताच पुन्हा एकदा त्याच्या सर्वांगाचा थरका पुडाला। कोरड सुटलेल्या घशाचा कोरडेपणा आणखीनच वाढला शरीराला कंप सुटला कपाळावर दरून घाम फुटला तेवढ्यात फायक तुटलेल्या अर्धवट उघड्या असलेल्या खिडकीतून एक काळी मांजर म्याव करत घरात आली तिचे ते अंधारात चमकणारे डोळे पाहून व त्याच वेळेस गावाबाहेर कुत्र्याचं भेसून विवळ ऐकून तो आतून प्रचंड घाबरला अंगावरचं पांघरूनही बाजूला न करता तो तसाच उठला अंगावरची गोधडी एकदम त्याच्या पायाशी जमिनीवर आली तिच्यावरच पाय देऊन तो दोन पावलं पुढे आईच्या खाटेकडे सरकला रस्त्यावरल्या दिव्यांच्या मिनमिनत्या उजेड्यात त्यांना आईच्या तुटक्या खाटेकडं नजर टाकली आई नेहमी सारखीच आपल्या हरकुड्या शरीराचं मटकुड करून आणि आपले दोन्ही पाय पोटाशी घेऊन डाव्या कुशीवर शांतपणे झोपलेली होती खाटेवरचं अंथरून गोळा झालेलं होतं अंगावर पांघरलेली फाटकी गोधडी हवेतल्या गारव्यापासून आईला प्रेमळ ऊब देत होती त्याच गोधडीचं एक टोक कालच माझ्या हातानं सारवलेल्या भुईला स्पर्श करत होत आईच्या जुन्या लुगड्यापासून आईनेच कधी काळी शिवलेली ती गोधडी आईसोबतच जाणू भुईलाही ऊब देत होती तो पावलांचा आवाज न करता आईजवळ गेला क्षणभर द्विधा मनस्थितीत तेथेच रेंगाळला आईच्या अंगावरची गोदळी परत आईच्या अंगावर टाकताना झोपलेल्या आईला जाग यायला आई नको अशा बेतानं व्यवस्थित अंगावर टाकली पण तेवढ्यानंही आईनं किंचितची हालचाल केली झोप मोड होऊ नये म्हणून श्वासांचाही आवाज होणार नाही याची काळजी घेत आईच्या पायथ्याशी गोळा झालेलं अंथरून हळूवा सरळ केलं अनं निद्रिस्त आईच्या चेहऱ्याकडे एकटक पाहात तो बराच वेळ तिथेच उभा राहिला आई किती गोड शब्द वाचल्याचं मूर्तिमंत रूप अखंड प्रेमळ मधुर मायेचा अमृत झरा पण आता ती, ती फारच थकली होती अतिकष्ठानं आयुष्यभराच्या अतिश्रमानं पार खंगली होती आठ दिवसांपासून तापानं होती कधीकधी खोकताना वाटे बास आता सार आपल्या हडकुड्या शरीराचं मटकुळ करून अंथरुनात निसलेली आई जाग येताच खुने बोलवी गजूजवळ गेला तर पार खोमणीत गेलेल्या तिच्या डोळ्यातून घडाघळा वाहणारं पाणी थांबता थांबत नसे तशाही परिस्थितीत ती गजूशी बोलायचा प्रयत्न करे पण बोलता बोलता खोकल्या त्याची उबळ आली म्हणजे ती थांबता थांबत नसे आईची अशी अवस्था पाहून गजूचं काळी ते तुटायचं त्याची अगतिकता दुर्बल हतबलता क्षणाक्षणाला वाढत जाई आई इतकीच त्याच्या कोवळ्या अजान मनाची तगमग घालमेल आईच्या या साऱ्या वेदनांमुळे क्षणाक्षणाला वाढत जाई अजूनही ती तशीच झोपलेली होती दिनू पावलांचा आवाज होऊ न देता तिच्या जवळ बसला त्यानं तिच्या कपाळावरचा घाम हलक्या हाताने टिपला कपाळाला हात लावून पाहिला ताप बराच उतरला होता रात्रीपासून खोकलाही कमी झाला होता कालच्या औषधांना आराम पडला म्हणून त्याला मनोमन समाधान वाटले आईचे ते पांढरे अर्धवट पिकलेले केस धुनीबांडी करून राखेने काळवणलेले शेतात राबून राखड झालेले ते हात चेहऱ्यावर हातापायांवर अकाली आलेल्या वार्धक्यानं पडलेल्या सुरकुत्या जाणीव करून देत होत्या दारिद्र्याची गरिबीची आणि असहाय्यतेची बराच वेळ तो तसाच बसून होता त्याला भूतकाळ खुनवू लागला एक एक प्रसंग त्याला आठवायला लागला तो मनाशी विचार करू लागला वडील जाण्यापूर्वी किती सुखी होतं आपण वडील संध्याकाळी कामावरून घरी आले की माझ्यासोबत खेळायचे गप्पा मारायचे गोष्टी सांगायचे सुट्टीच्या दिवशी नदीवर पोहायला न्यायचे त्यांचे मित्र सदा पंच्या शेतातल्या आमराईत न्यायचे तर कधी रघुदथांच्या बागेत रोजचं रात्रीचं जेवण आईबाबा आणि मी सोबतच करायचो नंतर आम्ही तिघंही मंदिरापर्यंत निवांतपणे फिरायला जायचो मी मंदिराच्या ओट्यावर पायऱ्यांवर खूप खूप खेळायचो घरी परत येताना दोघांचा हात धरून दोन्ही पाय उचलून घ्यायचो कधी कधी वडिलांच्या खांद्यावर बसून दूरवर नजर टाकायचो तेव्हा मला खूप मोठं झाल्यागत वाटायचं गावच्या जत्रेत तर नेहमी धम्माल असायची आईने कितीही नाही म्हटलं तरी मी जे मागेल ते मला बाबा घेऊन द्यायचे माझा प्रत्येक हट्ट ते पुरवायचे पण अचानक मला पोरकं करून काळानं त्यांना आमच्यापासून कायमचं हिरावलं आणि दुर्दैवाचे फास आमच्या भोवती घेट्या घालायला लागले आई डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून आबाळागत माझ्यासाठी उभी राहिली बिचारी पहाटेच लवकर उठायची घरची तसेच अजून दोन चार घरची धुनी भांडी पटापटावरून भाकरी बांधून शेतात कामाला निघून जायची जाताना असंख्य सूचनांसोबत शाळेची व अभ्यासाची सूचना द्यायला ती कधीच नाही विसरायची शक्य होतील तेवढे माझे लाड पुरवायची मला कळायला लागल्यापासून मीही दळण काढण्या धुनं तिला मदत करायचो पण आता आता, थे। थे। जे जे आता थे। थे। थे मी तिला खूप सुखात ठेवणार तिनं माझ्यासाठी जे सोसलं जे कष्ट केले ते वाया जाऊ न देता तिला आता खूप सुखात ठेवणं हेच माझं ध्येय त्यासाठी वाटेल तर झालं तरी चालेल पण यापुढे मी तिला इतरांच्या घरी धुनीवांडी करू देणार नाही फक्त मला चांगले गुण मिळाले पाहिजे म्हणजे मिळवलं सारं असा विचार त्याच्या मनात येत असताना त्याला आठवले आज सोमवार म्हणजे आपला रिझल्ट कामं लवकर आटोपली पाहिजे म्हणून तो उठला घरातली झाडलोट करून पाणी भरून स्वतःची तयारी केली पहाटेचं पेपर वाटपाचं कामासाठी गावाबाहेर पेपर विक्रेत्यांकडून पेपर घेण्यासाठी आपल्या जुन्या सायकलीवरून तो निघालासुद्धा गजू अतिशय हुशार व कामसू मुलगा नकळत्या वयात येऊन पडलेल्या जबाबदारीचा भान आलेल्या वयाच्या आधीच प्रचंड जबाबदार झालेला सर्वांच्या मदतीला स्वतःहून कायम तत्पर म्हणूनच सर्वांना हवावासा वाटणारा परिस्थितीचा प्रचंड ओझा पेलताना कायम हसऱ्या चेहऱ्यानं सामोरं जाणारा सर्वांमध्ये वावरणारा मिसळणारा पण तरीही काहीसा अलिप्त राहणारा एकटा असताना आपल्या विश्वात रमणारा शाळेत भरपूर मित्र असताना देखील परिस्थितीचं रडगाणं कधी कोणापुढं त्यानं ना मांडलं नाही की घरी कोणाला आणलं नाही त्यामुळे तो नेमका कुठे राहतो कसा राहतो हे बऱ्याच जणांना ठाऊकही नव्हते त्याच्या आर्थिक परिस्थितीची कल्पना फारच थोड्या जणांना होती कोणाची सहानुभूती मिळवणं त्याच्या स्वभावातच नव्हतं अभ्यासातही तो नेहमी पुढेच असायचा त्यामुळे शिक्षकांचाही तो आवडता विद्यार्थी होता आईला तर त्याचाच आधार आणि ही आईचाच दोघंही एकमेकांना फोड्याप्रमाणे जपत नेहमीप्रमाणे त्याने आपला पेपरचा गठ्ठा विक्रेत्याकडून आपल्या ताब्यात घेतला पेपर वाटण्यासाठी निघण्याआधी पेपरच्या अगोती नजर टाकण्याची त्याला रोजची सवय पण आज मुळातच उशीर झाल्यामुळे त्याने लगेच गठ्ठा उचलून आपल्या जुन्या सायकलीवर लावला आणि घरोघरी पेपर टाकायला निघाला त्या बिचाऱ्याला तरी काय माहिती तो जिल्ह्यातून प्रथम आल्याची बातमी त्याच पेपरमध्ये छापून आली आहे म्हणून आधीच झाल्यामुळे तो पटापट पेपर टाकून पुढे निघत होता त्याला सर्व कामे उरकून शाळेत आपल्या रिझल्टची चौकशी करायची होती तो पास होईल नव्हे तर चांगल्या गुणांनी पास होईल याची खात्री तर ता त्याला होतीच पण पुढे काय हे मात्र अनिश्चित होते काम करून शिक्षण कसं सुरू ठेवता येईल असं विचारचक्र त्याच्या डोक्यात फिरत असतानाच आईचा चेहरा डोळ्यासमोर आला ओघानं सकाळी पाहिलेल्या स्वप्नानं पुन्हा मनात घेट्या घालायला सुरुवात केली तेवढ्या नाही त्याच्या मनाची अस्वस्थता तगमग वाढली डोळ्याच्या कळा ओलावल्या त्यानं जोरानं पायडल मारायला सुरुवात केली पायडल खाली येत असताना होणारा आवाज त्या निरव शांततेच स्पष्टपणे ऐकू येत होता डोळ्यात अश्रू जमल्यामुळे समोरचं त्या संधी प्रकाशात अस्पष्ट दिसत होतं त्यानं आपल्या उजव्या हातानं सायकलीचं हँडल घट्ट पकडून डाव्या हातानं डोळ्यातून गालावर उघडलेलं पाणी अलगत पुसलं आपला डावा हात पुन्हा हँडलवर घेत असतानाच रस्त्यातला खड्डा त्याला दिसला खड्डा चुकवण्याच्या नादात समोरून भरदाव वेगाने येणाऱ्या गाडीने त्याला उडवले सायकलीचा चंदा झाला तो रस्त्याच्या कडेला काटेरी झाडे झुडपे असलेल्या खड्ड्यात फेकला गेला सायकलीला अडकलेली वर्तमानपत्रे फेकली गेली वाऱ्यानं फडफडू लागली गाडी जेवढ्या वेगाने आली तेवढ्याच वेगाने निघून सुद्धा गेली गजू मात्र त्या रस्त्याच्या कडेला काटेरी झुडपात असणाऱ्या खोल गड्ड्यात विभळत पडला मदतीसाठी त्यानं खूप आरोळ्या मारल्या त्या एक दीड किलोमीटरच्या परिसरात वस्तीच नसल्यानं त्याचा आवाज कोणापर्यंतही पोहोचत नव्हता त्याच्या डोक्याला प्रचंड मार लागला ला होता हळूहळू डोळ्यासमोर अंधारे येऊ लागली त्याही स्थिती तो कुठून बसला पायातून जीवघेणी डोक्यापर्यंत गेली आपल्या दोन्ही हातांनी कळ आलेल्या पायाला त्याने जवळ घेतले काहीतरी ओलड लागल्याने त्याने तळहात बघितले ते रक्ताने भरले होते अंगातला शर्ट फाटला होता डोकं फुटल्याने रक्ताचा ओहोळ मानेपर्यंत येऊन शर्टाची कॉलर भिजवत होता तो तसाच उभा राहिला एक प्रचंड सनक पुन्हा त्याच्या डोक्यापर्यंत गेली अंधारी आली आणि खड्ड्यातून बाहेर येण्याच्या प्रयत्नात तो चक्कर येऊन तेथेच बेशुद्ध पडला रस्त्यावर फेकले गेलेले पेपर अजूनही तसेच फडफडत होते जणू त्या निर्मनुष्य रस्त्यावर त्यानुसार वेगाने धावणाऱ्या वाहनांकडे गजूच्या मदतीसाठी ते याचना करत होते त्यांच्या याचनेला काही वेळातच फळ आलं रस्त्यावर वेगाने जाणाऱ्या वाहनांऐवजी सकाळी त्या रस्त्याने दररोज फिरायला येणाऱ्या लोकांनी रस्त्यावर फळफळणारे ते पेपर पाहिले रस्त्याच्या कडेला पडलेली मोडकी सायकल पाहिली काहीतरी अघटित घडल्याचे सारांच्याच लक्षात आले सर्वांनी शोध घेण्यास सुरुवात केली एका खोल खड्ड्यात बेशब्दावस्थेत पडलेला गजू एकाच्या नजरेस पडला त्यानं सोबत्यांना आवाज दिला सगळे धावत तेथे आले दोन तीन तरुण खाली उतरले बाकीच्यांनी प्रसंग राखत रस्त्यावरून जाणारी एक गाडी थांबवली दोघा तिघांनी बेशुद्ध गजूला वर काढले गाडीत टाकले बाकीचेही पटापट -पत गाडीत येऊन बसले ड्रायव्हरला सारा प्रकार लक्षात आला होता दबळता गाडी हॉस्पिटल पर्यंत आणली स्ट्रेचर मागवलं नसलेल्या गजूला स्ट्रेचरवर टाकलं डॉक्टर आले ताबडतोब त्याला ऑपरेशन कक्षात नेण्यात आले इलाज सुरू झाला डॉक्टरांनी त्याच्या चेहऱ्याशी साम्य असलेला फोटो नुकताच वर्तमानपत्रात पाहिला होता त्याच्या खिशातल्या शाळेच्या ओळखपत्रावरून त्यांच्या लक्षात आले की जिल्ह्यात प्रथम आलेल्या विद्यार्थी विद्यार्थीची जी बातमी आपण वाचली तो हाच विद्यार्थी त्यामुळे क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी उपचार सुरू केले वर्तमानपत्रातल्या माहितीवरून त्यांनी शाळेशी संपर्क साधला सर्वजण हॉस्पिटलच्या आवारात जमले हॉस्पिटलमध्ये आणण्यास उशीर झाल्याने गजूला वाचवणं डॉक्टरांपुढे आव्हानच होतं हळूहळू चर्चा गावभर पसरली कोणीतरी गजूच्या आईलाही घेऊन आले ती बिचारी स्वतःचा आजारपण विसरून हाय मोकळून रडत होती आणि तिकडे गजू आपली शुद्ध हरपला होता बेशुद्ध अवस्थेत तो बडबडत होता त्याच्यासमोर सकाळी पाहिलेलं स्वप्न फिरत होतं आई गेल्याचं तो त्याही अवस्थेत ओरडत होता आई आई तुला काही होणार नाही आई डोळे उघड अगं बघ मी मी गजू उघडना डोळे हे बघ बघ ना मी काय आणले आहे एकदा तरी बघ ना माझ्याकडे तुला आता मी सुखात ठेवणार खूप खूप सुखात ठेवणार तुला यापुढे कोणाकडेही धुनी भांडी करावी लागणार नाहीत तो त्या अवस्थेतही रडत होता ओरडत होता जखमांनी विवळत होता कणत होता मध्येच त्याला ग्लानी येत होती डोळ्यासमोर अंधार दाटून येत होता डोळे मिटत होते शरीरातला त्राण निघून गेल्यानं एकेक अवयव विसावत होते शरीरावरल्या जखमांसारख्याच मनावर झालेल्या जखमाही खोल होत्या त्याचं ते ओरडणं विवळणं बोलणं बाहेर सर्वजण ऐकत होते साळेच हळहळत होते नका डोळे ओलावत होते त्याचं ते करून आर्थ बोलणं ऐकून सर्वांच्या हृदयाला चरे पडत होते सर्वांची मने त्याच्या प्रत्येक वाक्यानं आक्रोशानं द्रवत होती त्याच्या मनावर भीती होती कारण पहाटे पडलेली स्वप्न खरी ठरतात असं त्यानं केव्हा तरी कुठेतरी ऐकलं होतं आईची अवस्था तर फारच वाईट होती काय करावं त्या माऊलीला उमजत नव्हतं सुजत नव्हतं तिथेच एका रिकामा बाकड्यावर ती खालीच बसली होती तेथूनच देवाला हात जोडत होती प्रार्थना करत होती देवा वाचव रे माझ्या लेकराला देवा बाळा गजू माझा गजू म्हणत रडत होती तिच्या डोळ्यातलं घळगळ वाहणारं पाणी थांबवण्याची शक्ती मात्र कुणातच नव्हती जमलेले सर्वजण देवापुढे हात जोडत होते गजूला वाचव म्हणून पण देवालाही हे मान्य तो सर्वांचा आवडता म्हणून देवाचाही आवडता झाला गजूने शेवटची आई म्हणून हाक मारली आणि गजूची प्राणज्योत मालवली त्यांना पाहिलेलं स्वप्न मात्र तसंच राहिलं आईला एकटं टा टाकून गजू कायमचा या जगातून नाहीसा झाला धन्यवाद मित्र आणि मैत्रिणींना तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद